श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. स्वतःचे घर होण्यासाठी एकच उपाय करा, शंभर टक्के स्वतःचं घर हे होणार. स्वतःचं घर होणे हे प्रत्येकाचे स्वप्न असतं. प्रत्येकाला वाटतं की आपणही आपल्या स्वतःच्या घरात असावं, आपलंही स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाला वाटतं. तुमचे कष्ट चालू आहेत, मेहनत चालू आहे, तरीही स्वतःचं घर हे होत नाही. स्वतःचं घर होण्यासाठी तुम्हाला एकच उपाय करायचा आहे. हा उपाय स्वतःचं घर होण्यासाठी नक्की तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. हा उपाय बघा, कितीही उपाय करून तुम्ही आत्तापर्यंत बरेच उपाय केले, सेवा केल्या, बरेच प्रयत्न केले, तरीही घर होत नसेल तर तुम्ही हा एक उपाय करून बघा. हा उपाय केल्याने स्वतःचे घर हे नक्की होते. तुमच्या पत्रिकेमध्ये काही योग नसतील तरीही योग जुळून येतील. तुमच्या जीवनामध्ये स्वतःचं घर होण्यासाठी बरेच कष्ट, मेहनत घ्यावी लागते. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने नशिबाची साथ, कष्ट हे चालू असतील, त्याचसोबत तुमचे कर्मही चांगले असतील तर स्वतःचं घर हे नक्की होणार आहे. घर होण्यासाठी प्रत्येकाला भरपूर कष्ट करावं लागतं, मेहनत घ्यावी लागते. बऱ्याच सेवा उपाय करूनही स्वतःचं घर होत नसेल, काही केल्याने कितीही सेवा करा, उपाय करा, तरीही घर होत नाही. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप सोपा आहे. हा उपाय केल्याने तुमचं शंभर टक्के घर होणार आहे. विश्वासाने करा. कोणताही उपाय, सेवा ही विश्वासाने करा. विश्वासाने केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा नक्की पूर्ण होतात. स्वतःचं घर घेण्यासाठी बऱ्याच अडचणी येत आहेत. बँकेकडून लोन पास होत नाही. जिथे तुम्हाला जागा आवडली आहे ती जागा, त्या जागेमध्ये काहीतरी अडचणी येत आहेत किंवा स्वतःचं घर, तुम्हाला कुठे घर आवडलं आहे तरीही तुम्हाला अडचणी येत आहेत, ते घर तुम्हाला मिळत नाही, त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जास्त काही वेळही लागणार नाही, पण हा उपाय विश्वासाने केलात तर शंभर टक्के तुमचं स्वतःचं घर हे नक्की होणार आहे. घर होण्यासाठी बरेच प्रयत्न करता, काही सेवा करता, तरीही घर होत नाही. का होत नाही? कारण पत्रिकेमध्ये तुमचे योग नसतील तर स्वतःच्या घरासाठी तुम्ही कितीही मेहनत घेत असाल, कष्ट करत असाल, तरीही स्वतःचं घर होत नाही. कारण योग्य वेळी जे योग आहेत ते जुळून आले तर स्वतःची वास्तू, स्वतःचं घर हे नक्की होतं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उपाय कोणता करायचा आहे ते मी सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्वतःचं घर होण्यासाठी तुम्हाला बघा, कोणत्याही बुधवारी तुम्हाला देवासमोर बसायचं आहे.
थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ कुठेही खंडित नसावे. तुम्हाला अखंड थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावर तुम्हाला एक लाल सुपारी ठेवायची आहे. थोडीशी हळदी कुंकू टाकायचं आहे आणि तुम्हाला एकवीस वेळा विश्वकर्मा चालिसा पठण करायचे आहे. सर्वात प्रभावी उपाय तुम्हाला स्वतःचं घर होण्यासाठी हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करायचा आहे. हा उपाय केल्याने घर हे नक्की होतं. घर होत नसेल तर विश्वकर्मा चालिसा पठण केल्याने तुमच्या घराच्या ज्या काही अडचणी आहेत, योग जुळून आले नाहीत तरीही योग जुळून येतील. जागेमध्ये काही अडचणी येत असतील, काही प्रॉब्लेम येत असतील, बँकेकडून लोन पास होत नसेल तर विश्वकर्मा चालिसा पठण केल्याने स्वतःचं घर हे नक्की होतं. कोणत्याही बुधवारी देवासमोर तांदूळ ठेवा, अखंड तांदूळ ठेवा, कुठेही खंडित नसावे, अखंड ठेवा. त्यावर तुम्हाला लाल सुपारी ठेवायची आहे. तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि एकवीस वेळा विश्वकर्मा चालिसा पठण करायचं आहे. थोडीशी तुम्ही नैवेद्य गूळ साखर ठेवू शकता. विश्वकर्मा चालिसा पठण केल्याने तुमचे योग नक्की जुळून येतील. तुम्हाला प्रार्थना करायची आहे स्वतःचं घर होण्यासाठी. सलग तुम्हाला एक्केचाळीस दिवस हा उपाय करायचा आहे. विश्वकर्मा चालिसा पठण करायचे आहे. कधीही खंड पडू देऊ नका. एक्केचाळीस दिवस नक्की करा, कारण हा उपाय खूप प्रभावी आहे. हा उपाय करण्यासाठी खूप सोपा आहे, पण याचे प्रभाव खूप चांगले आहेत. तुम्हाला अनुभव येण्यासाठी सुरुवात होईल की तुम्हालाही वाटेल तुमचे स्वतःचं घर होण्याचे स्वप्न पूर्ण होत आहेत. यासाठी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. विश्वासाने करा, कारण कोणतीही तुम्ही सेवा करा, उपाय करा, विश्वासाने करा. विश्वास ठेवला तर कोणत्याही गोष्टी शक्य होतात. त्यासाठी तुम्हाला विश्वास ठेवून करायचं आहे. स्वतःचं घर होण्यासाठी विश्वकर्मा चालिसा पठण ही सर्वात प्रभावी सेवा आहे. तुम्ही ही सेवा नक्की करा. एक्केचाळीस दिवसात कुठूनही काहीतरी अनुभव यायला सुरुवात होईल. खंड पडू देऊ नका, सेवा चालू ठेवा. हा उपाय तुम्ही नक्की करा. हा.